नमस्कार सगळ्यांना. आज आमचे हे दुपारनंच घरी आले ते इथं.
त्यांना लय काम आहे बाया, काय सांगू.
तो बोलावला चिन्ह.
होय, मला काय करायचंय तर काय म्हणता मग?
काय नाही, असंच वास.
वास्तुक शांती घालायची घराची, त्याच्यामुळं ती लय लय पळापळी चालली कलरची आणि त्याची.
होय.
हम्म.
कुठं कलर आणलाय? कुठं आणलाय कलर?
मग ती कशाला देवाला काढलाय?
म्हणजे काय मी बमन आहे वय.
दिले का पैसे? पैसे दिले का? पैसे दे म्हणले हातवर करायचं. सदा ना कदा आहेच.
मला द्यावं तुम्ही दोन चार लाख, माझी लय तारांबळ चालली.
हा, एवढं पैसे येतात तरी कुठं ठेवताय तेच का ना मला.
दोन चार लाख.
कवा हाताने उराय नाही करायचं.
काय बाई अगं रेसमा, तू मोठी मेहुणी या देवात पैसे जराशी.
इकडं वडारणीला तू
अ बघ की.
मोठ्या मेहुणीचं तर लय हाल आहे.
मोठ्या मेहुणीने द्या पाहिजे का नाही?
अहो रेशमा वहिनी, एवढे पैसे
मोठे मेमणीला तर कुत्रा विचारा ना, तिथं तर बोलतो हाल चालले तिला माती मध्येच आपली.
सगळं वहिनीला डाग आहे तर.
वहिनीला ना
मग काय डाग द्यावत का तुम्हाला?
मी म्हणलं एखादा घंटेला द्यावं, वीस पंचवीस हजार रुपयाला घाण ठेवून
एखादा गाण ठेवावा,
हम्म,
हा
काय करावं, पैसे द्यावं मेवण्याला.
ओके ओके.
मला डोरलं सुद्धा नाही घालाय हो का, खोटं वाटन पण माझं डोरलं सुद्धा हे साधं आहे.
तुमच्यासाठीच केलंय तिने सगळं.
साधं सो सोन्याचं डोरलं सुद्धा नाही मला.
द्यावा.
डोरलं.
चेन मधला तर केलाय सगळं.
नाही वय वहिनी, कलर व्हायचा येरवाय.
होईल की
ओके.
हा,
ते किती आहे त्याचं?
अहो माझ्या घराला दरवाजा बसवला होता.
ते पायातलं ते दहा हजाराचं मोड आहे त्याला पटकनी काढ.
ह्यांचं असंच चालतं, सारखं कुटाळा चालतं एकमेकाचं.
त्या दिवशी प- पायातलं जाऊन दहा बारा हजाराचं पाहिजे आणलं बाईनी. किती हजाराचं?
होय, बारा हजारात म्हणून तर तिला मेवणी.
बारा हजाराचं. वहिनीने नाही म्हणू द्या, ते पंजाब तोडून टाकीन.
अश्विनी पाहिजे कसलं ही चांग आहे.
तुम्हीच सांगा कमेंट करून पैंजण कसलं आहे.
बारा हजाराचं पंजाब.
बारा
कुलपाचंच पैंजण आणलंय, कुलपाचं.
आणि आणि मध्ये तारांबळ माझी झाली.
आणि आम्ही दोघेच गेलतो आणा, आहे का नाही बाई?
ओके बाई.
असू दे की ग, काय
तर त्या दोघांचं तसं चालतं.
तू आणायचं तेरा हजाराचं संध्या.
तेवढंच राहिलं.
तिला बारा चाललं, तू तेरा चाल.
तर काय नाही, गप्पा रंगल्या तो इथं. सगळी बसली होती.
दरवाजा आगाच्या आग व्हायला लागली पार तापाने.
उघड की.
आता मग पडदंच काढून बघतो वहिनी.
काढा काढा, काढायचंच आहे सगळं आता. एक एक काम माझं हलकं करा. इकडं अपर्णा आहे,
लय आग होते, गिनी गोल कापल्या लय आग होते.
गिनी गोल कापल्या.
काय म्हणते?
काय नाही, बाळ झोपले, त्याला घेतले.
गेले गेलं माझं ते मकवान.
बाळ झोपले निवांत, झोपट त्याला मी दाखवा. इकडं बाय आहेत आमच्या, आहे का नाही?
अजून तर कसं व्हायचंय, आता तर ऊन पडायला लागले.
उन्हाळा चालू झाला नाही, आभाळ येते म्हणून करल्यास होतंय.
आणि आता तर कोथमीर उपटायला.
आहेत बसल्या आहेत इकडं असं. आणि आमच्या आत्याला कोथमिरीची काळजी लागली.
आणि आता तर लईच आली कोथमीर उपटाय.
आता तर लय कोथिंबीर आली, आता लयच.
आता पंचवीस किलो आहे ना?
मी हे उगाच काढतोय है ना ग?
पंचवीस
ट्रॅक नका काढू.
आता
ते सगळं
पन्नास साठ किलो.
डायरेक्ट सगळंच काढलं.
काय काय पन्नास
पन्नास साठ किलो.
त्यांनी सगळंच काढलं.
साठ किलो कोथिंबीर हाय बापूंच्या आमच्या पैसेच पैसे येतं.
सगळं नाही काढलं, ते तिकडे लावायचं.
पन्नास साठ किलो म्हणल्या आमच्या आता पुढच्या वेळेस हितलं हितलं करून घेऊन येणार आहे का नाही?
बर बर बर, तू म्हणली तर
दोन महिन्यात, दोन महिन्यात
त्याचं बारी दिल केलंय मला ती.
मग नाही पण करा की बापू कोण भांडून काम करताय म्हणल्यावर. हम्म, मुर्दी जाऊ दे माझी.
करायचं मरुदी जाऊन दे. कसं रांकीला लागायला लागले ती या.
रुपयातलं चाराने घ्यायचं असतात आहे का नाही? आणि
घ्यायचं पण आपल्याला वाटतं असू दे थोडे दिवस.
त्या दिवशी पैसे मिळाले की डाग घेऊन आली मला, म्हणजे नुसती गिरण आणती. मी ठेवलं पैसे काढून दहा हजार रुपये
हो, तीन हजार
दाखव दाखव दाखव.
गेली परत इथे.
तीन हजार दिलं तर माझ्यापाशी, दहा हजार नव्हतं दिलं.
मला म्हणली दाखव बघ तुझ्या बसले पैसे किती दिले तर.
<laughs> मी घरातलं
मला म्हणली गिरण आणायची, तुझ्या पैसे पैसे देते दहा हजार रुपये, गिरण घेऊन ये. मी गेलो बकीला म्हणलं त्यात पाच हजार टाकून चांगली गिरण येऊ, आणि गपचीपच गेली आणि डाग घेऊन आली.
अरे ते ऐका ना, तर काय करू?
तुम्ही तीनच दिल तर. तर असू द्या, काय
काय आणलं?
ते म्हणलं नाही गिरणीला लाईट नाही चालत आणि काय नको.
नाही.
मी म्हणलं रेशमाला अश्विनी दाखव मग संदीप म्हणला आणतो
आणि बापूंचं बरोबर आहे, लाईट चालत नाही.
हम्म, काय आणलं ते?
ही कुडक्या अकरा हजाराच्या.
अकरा हजाराच्या पुढे केले कलर नसा का झाला माझा.
आणि
तुम्हाला द्यावं होतं सगळं पैसे.
मी म्हणलं होय नको मला आणायची गिरण, पण ते ऐकणार.
हम्म.
त्यांच्यापाशी पैसे ते घेतलं की निघालं तिकडंच.
अश्विनी खिडकीला काय झालं?
उन्हाचं तसंच होतं.
नाही म्हणलं नको, परत मोर तुला आणायचा मग, पण आता चालणार नाही.
तसं कसं होईल?
आत्या पोरांकडून भांडून पैसे घ्यायचं.
हम्म.
पोरांचं
आम्हाला तर काय कोण देत नाही, तुम्ही तरी घेतलं.
आता नाही कोण मला द्यायची ती पोरं.
होय हो.
आम्हाला तर दुसकाटूनच लावतात. कशाला लागायचं तर
डिस्कटून.
आमचं तरी
असू द्या तर. आलतं आमच्या आत्यांना लाडक्या बहिणीचं, असू द्या.
हम्म.
केलं खर्च त्यांनी, जाऊ द्या.
बरं तिकडं आता
पण करत जा, डाग ही केलेलं चांगलं असतं, हाय का ना?
डाग हा करावंच आता.
एवढंच दिवस.
किती डाग किती महाग झाल्या ते काय सांगायचंय घ्यायला.
हम्म, तेवढंच आपलं.
एवढीच अकरा हजाराची
आपल्या लायकी सुद्धा नाही राहिली सोन्याच्या दुकानात जायची आपली तर.
नव्वद हजार काहीतरी तोळा झाला.
बाय नको तसं म्हणू,
नाही की बारा हजाराचं दहा महिने महिन्याला
लायकी राहिली नाही म्हणते.
हो, तसंच म्हणतात.
बारा हजाराचं पैंजण घेऊन आली की.
बारा हजाराचं पैंजण आणलंय आणि म्हणते की मेहुण्याला
हो बाया.
तेरा हजाराचा संध्या
तारांबळ धावते. अगं काय
फस
तू
अगं असेल की पटायचं बोल की थोडा.
फसावती फसावती.
आणि आणखी खोटं घालते या देखता मेहुणे देखता म्हणते की हे झालं.
सगळे सगळेच काढतोय होय ती.
अहो कलर द्यायला माणसाच्या वाटतं.
नाही माणसं ना त्याची काव
लगेच यायच्यात का?
कलर नाही, काव भरायची सगळे ह्याला.
भरायची, काव भरायची, लाईटीची फिटिंग करायची, टचअप करायची.
खाली काहीतरी हातर रेसमस अश्विनी साड्या.
हो, साड्या नाही, कागद आणायला सांगितलंय की.
आता राहून देतो कागद विसरलो मी. आता काव भरायला चालू करायचंय तर नेहमी काव भरून टाकतो मी.
चला तर असू द्या, ह्यांच्या चालल्यात आपल्या गप्पा अशाच मोकराम, हाय का नाही आता. तिकडं इकडं भांडी काढल्यात इथं मी सगळी भरून ठेवायच्यात इथं सगळी.
हो वहिनी बाई काय चाललंय?
आणि बसला आता इथं चहा वगैरे मी ते इकडे येईना ते म्हणून तिथं चहा केला होता, चहा दिला.
अं, दोन दिवाण दोन दिवाण अं, वीस वीस हजाराचं, हे दोन कपाट्या तीस तीस हजाराची, आणि किचनला मी करणार आहे त्यामुळे तीस एक हजारात किचन होईल.
हा. हा. हा.
म्हणजे सव्वा लाख रुपये मला दे.
ती नसल्यावर काय वास्तूक होत नाही होय. का उड्या हाणते.
वहिनी द्या पैसे, सव्वा लाख द्या पैसे.
आणि घरकुल यायचंय की संध्या.
अन घरकुलाचं आलं म्हणजे काय नाही,
घर बांधलंय मी आता.
घरकुल
बांधून दाखवावं लागत,
घरकुल येईल तवा येईल, बांधावंच लागेल घरकुल.
घरकुल नाही येत अगं, इतक्या लगेच येतं का?
बांधावंच लागत.
त्याला टायमिंग जाणार.
म्हणतात नुसतं येणार आहे येणार आहे, आता काय माहित.
किती दिवस किती दिवस
नाही येत, पण ते उशिरा येत आणि ते बांधावंच लागतं.
लय उशीर येतो.
आमचं जुनं दावत होतं तरी आम्हाला दुसरं दोन खोल्या नाही काढावं लागलं.
नाही बांधावंच लागत, बांधायचंय की आम्हाला बा गाड्या ही लावायला गोटा, एखादी रूम काढायची आहे.
काय त्याचा उपयोग झाला? हम्म. लागतीच सण आडगडीची फुली लागतीच की.
असू दे. तर आमच्या ह्यांना काय झालं काय माहित, पैसे पैसेच करतात.
सांग.
बायला म्हणतात पैसे द्या, आत्याला म्हणतात पैसे द्या, इकडं वहिनीला म्हणतात पैसे द्या.
म्हणतोय आपला हाय बारका सगळ्यात.
ते मुद्दाम मागतो पैसे.
हाय ना,
ती तसंच करतो सारखा पैसे तारामुळे
तारांबळ दाखवायची सारखी.
अय हिरा
दाखवतो, सारी कामं करतो कना कना. पैसे तर बँकेत लय टाकतो, त्याला टॅक्स बसायला लागलाय त्याला.
वहिनी चालेल.
आता नाही.
मला ना
पण नुसतं म्हणतो की द्या पैसे द्या पैसे.
द्या पैसे. बघा.
तिथं आम्हाला बसाय खाट मिळाला का खुर्ची एक आणत म्हणलं तर पैसे मिळाला तर. आणि हे म्हणतो की
एक उशी मिळाला, एक उशी मिळाला.
आणि हे म्हणतो की दिवाना घ्या पैसे लाखभर रुपये द्या. मग खुर्ची नसती वेळ आणली मी तिथं बसायला.
अहो तुमच्याकडे लय पैसे आहेत वहिनी.
आता कुठलं वहिनी पैसे पैसे यायचं?
हा, एक साडी झाली तर दहा हजार.
जा साड्या झाडचा मग कपाटातले सगळे.
एक साडी झाडली तर दहा हजार. किती साड्या आहेत तुमच्याकडे?
मस्त आहे त्या.
तर चेष्टा चालली, असू द्या.
मग सातशे शंभर एक.
बाय सगळ्यांना. तुम्ही मला लय डाग डागन पैसे पैसे करताय, आपल्या काहीतरी गप्पा मारायच्या आहे का नाही आत्या?
झोपला बाया. बापू गेला असेल कामाला.
हम्म.
असू द्या. तर आता राडा चालणार आहे आमचा एक सात आठ दिवस लय, तर मला येईलच पुढचे व्हिडिओ येतीलच.
दहा दिवस.
आणि असू द्या, आत्यांना मुद्दाम म्हणलं करत जा डाग, कारण चांगलं दिसतं. आमच्या आत्याला पहिलं सगळं होतं, ते हळूहळू हळूहळू गेलं सगळं, आहे का नाही?
असं गेलं बी जात्यात, जायच्या परीने जात्यात, यायच्या परीने येत्यात.
हां, म्हणून म्हणलं करा आपलं उली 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 उली. तुम्हाला ते म्हणसान तुम्ही केल्यावर काय होईल, अजून आमच्याकडंच काय नाही,
आम्ही मोकळं तर काय म्हणा.
आम्हीच मोकळे हो. करू ज्यावेळेस आमच्याकडे पैसे येतील त्यावेळी करू मग तिघीला बी सारखंच.
हम्म.
हां,
बरं राहू दे राहू दे, कलर राहू दे, जाऊन दोन तोळ घेऊन ये.
पैकी तुम्हाला
चल.
राहू द्या का कलर?
हा चल.
बघ दोन तोळ्या लगेच कबूल झाला.
बघा किती हवा या लागली, पडदं काढलं तिथे.
ते कलरचं पैसे आहेत हो, चार महिने झालं हे करतोय त्याच्यासाठी आपण.
हाताने कुठं नाही. होय, हाताने कुठं नाही,
हा सध्या तर लय विषय वाढवला.
हाताने कुठं नाही का नाही.
बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांग.